श्रावणातील शनिवार म्हणजे अश्वत्थ मारुती पूजनाचा दिवस. आपण याची माहिती जाणून घेऊया. श्रावण महिना हा हिंदू पंचांगानुसार वर्षातला पाचवा महिना असतो. आता श्रावण महिन्याला सुरुवात तर झालेली आहे. श्रावण महिना म्हटला की अनेक सण, समारंभ, व्रतवैकल्ये, पूजाविधी आपण करतोच. एकंदरीत आनंदाचा आणि उत्साहाचा श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे. तर श्रावणातील प्रत्येक शनिवारी अश्वत्थाची पूजा करण्याची प्रथा आहे. या निमित्ताने आपण अश्वत्थ पूजनाचे महत्त्व जाणून घेऊ. अश्वत्थ पूजनाचा पूजाविधी कसा असतो ते पहिले पाहूया. श्रावणातील प्रत्येक शनिवारी अश्वत्थाची पूजा करण्याची प्रथा आहे. दुधामध्ये बेलाचे पान घालून ते दूध पिंपळाच्या मुळात घालावे. त्यामुळे त्या दुधाचा सुगंध पिंपळाला मिळतो. पिंपळाची पूजा करणे म्हणजे विष्णू पूजा करणे असे मानले जाते. पिंपळाच्या खाली मारुती असल्यास त्याचीही पूजा करण्याची प्रथा आहे. तसेच मारुती नसल्यास पिंपळाची आणि मारुतीची अशा वेगवेगळ्या पूजा देखील केल्या जातात. मारुतीचा वार म्हणजे शनिवार. त्यामुळे श्रावणात मारुती रायाला न विसरता तेल, शेंदूर, रुईच्या पानाची माळ मोठ्या प्रेमाने आपण घालतो. पिंपळाच्या पूजेने सर्व तऱ्हेच्या पीडांचा परिहार होतो असा समज आहे आपला. वेद काळापासून पूर्वीच्या सिंधू संस्कृतीत अश्वत्थ वृक्षाला निर्मितीचे प्रतीक मानतो आपण. त्यामुळे तेव्हापासून हा वृक्ष पूजनीय ठरला आहे. पुढे ऋग्वेद काळातही यज्ञकर्मात अग्निमंथनासाठी लागणारी उत्तरारणी अश्वत्थापासून बनवली जाईल. यज्ञ आणि पितर अश्वत्थामध्ये वास करतात अशी आपल्या संस्कृतीची पूर्वापार श्रद्धा आहे. उपनिषद काळात अश्वत्थ हे देवस्थान मानले गेले. त्याबद्दलची एक कथा पद्य पुराणात आढळते. आता पाहूया अश्वत्थाची कथा. एकदा भगवान विष्णूने धनंजय नामक विष्णुभक्त ब्राह्मणाची सत्वपरीक्षा घेण्याचे ठरवले. त्यानुसार त्याने धनंजयाला दरिद्री केले एकदम. परिणामी त्याच्या साऱ्या नातलगांनी त्याला एकाकी पाडले. ते थंडीचे दिवस होते. थंडीपासून स्वतःचे रक्षण व्हावे या हेतूने धनंजय सुकी लाकडे गोळा करून शेकोटी पेटवत असे. एकदा अशीच लाकडे तोडत असताना त्याने पिंपळाची एक फांदी तोडली. तत्क्षणी विष्णू प्रकट झाले आणि त्यांनी धनंजयाला म्हणले, तू फांदी तोडण्यासाठी जे घाव पिंपळावर घातलेस त्यामुळे मी पूर्ण रक्तबंबाळ झालो आहे, मला जखमा झाल्या आहेत असे सांगितले. ते ऐकून ब्राह्मण खूप दुःखी झाले. दुःखी होऊन त्यांनी धनंजयाने त्याच कुऱ्हाडीने स्वतःची मान तोडून प्रायश्चित्त घेण्याचे ठरवले. त्याची ही भक्ती पाहून भगवान विष्णू प्रसन्न झाले. त्यांनी धनंजयाला रोज अश्वत्थाची पूजा करण्यास सांगितले. त्याप्रमाणे धनंजय रोज भक्तिपूर्वक अश्वत्थाची पूजा करू लागला. पुढे कुबेराने त्याचे दारिद्र्य नष्ट करून त्याला विपुल धनद्रव्याने श्रीमंत केले. प्रत्यक्ष भगवंतांनी देखील गीतेमध्ये अश्वत्थ सर्व वृक्षाणाम असे म्हणले आहे. म्हणजेच वृक्षामध्ये जो अश्वत्थ तो मी होय. हरवलेली वस्तू व व्यक्ती असल्याला प्रदक्षिणा घातल्याने आपल्याला परत मिळते. म्हणजेच अश्वत्थ आपली जर एखादी वस्तू हरवली आणि जर एखादी व्यक्ती पण आपली जर हरवली असल्यास, सापडत नसल्यास अश्वत्थाला जर आपण प्रदक्षिणा घातल्या तर त्या परत मिळतात. अशा श्रद्धेने आपल्याकडे नेमाने असलेला प्रदक्षिणा घालणारी बरीच भाविक मंडळी असतात. ज्ञानदेव महाराजांचे वडील परत यावे म्हणून त्यांच्या आईने मोठ्या श्रद्धेने अशा प्रदक्षिणा घातल्या होत्या, हे सर्वज्ञात आहे. काही ठिकाणी पूजा करण्यापूर्वी स्त्रिया वटवृक्षाप्रमाणेच अश्वत्थ वृक्षालाही प्रथम दोरा गुंडाळतात. दुष्ट शक्तींना बांधून ठेवण्याचे एक प्रतीक म्हणून हा दोरा गुंडाळला जातो. श्रावणातीलच नव्हे तर इतर शनिवारीही सूर्योदयापूर्वी अश्वत्थाची पूजा करून त्याला प्रदक्षिणा घालण्याची प्रथा आहे. ज्यांना नेहमी शक्य नसते त्यांनी निदान श्रावणातील शनिवारी तरी ही पूजा आणि प्रदक्षिणा करण्याची प्रथा रूढ झाली आहे आणि तसे केल्यास त्याचे फळ मिळतेच. याबरोबर श्रावणातील कृष्णपक्षात त्रयोदशी, चतुर्दशी आणि अमावस्या या 3 दिवशी पितरांचीही तहान शमवावी ह्या श्रद्धाभावनेने पिंपळाच्या बुंध्याजवळ पाणी घातले जाते. तसेच याच शनिवारी गरिबांना अन्नदान करावे, शक्य असल्यास आपली चप्पलही दान करावी. असे केल्याने नक्कीच आपल्या मागची जी काही दुष्टशक्ती असतात त्या नष्ट होण्यास मदत होते. तर ही होती अश्वत्थ शनिवारची कहाणी. श्री स्वामी समर्थ.